नंतर हा सगळा प्रवास चालू होता, त्यावेळेला प्रत्येक वेळेला असं वाटत असतं की अल्टिमेटली आपल्याला सिनेमा करता यावा, आपला चित्रपट लोकांनी पाहावा आणि तो क्षण अत्यंत जवळ आलेला असताना असं ॲक्च्युली लवकरात लवकर ट्रेलर दिसावा एवढंच वाटतं आता.
तर ते लवकरात लवकर दिसण्यासाठी मी तुझे जे दोन पार्टनर्स आहेत, सुजय हांडे आणि ओंकार काटे, यांनाही स्टेजवर आमंत्रित करते. ओशन फिल्म कंपनीचे सर्वे सर्वा आहे तिघं. Thank you आमच्यासाठी हा सिनेमा बनवल्याबद्दल. मला तुम्हाला दोघांनाही विचारायला आवडेल की सुबोध च्या डोक्यात आलेली कल्पना, इतकं भव्य सगळं आणि तुमचा भक्कम सपोर्ट, तर तुम्ही तितकेच महत्त्वाचे आहात या सिनेमासाठी जेवढा सुबोध आहे, तर काय वाटतं?
नाही, मला वाटतं की आमचा भक्कम सपोर्टपेक्षा एक जी टीम बांधत गेलो त्या सगळ्यांचा सपोर्ट जो आहे त्याच्यामुळे आज आपण इथे आहोत. 14 वर्षांपूर्वी आम्ही जेव्हा ही कंपनी फॉर्म केली आणि एक परिपूर्ण मीडिया हाऊस बनवण्याचं एक स्वप्न बघितलं, त्यातला हा महत्त्वाचा टप्पा आहे ज्याच्यातून एक भारत म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही पण भारतातले सिनेमे जगासमोर आणावे हा एक प्रयत्न आहे. पण हे सगळं इथे जे सगळे आहेत हजर त्यांच्या सगळ्यांमुळे, सो त्यांचं सगळं श्रेय आहे. Thank you.
आणि तुम्हाला तिघांना अजून भक्कम सपोर्ट काही लोकांचा मिळालेला आहे. ओशन आर्ट हाऊसचे प्रोड्युसर्स, त्या सगळ्यांना मी मंचावर आमंत्रित करते. अशोक हांडे सर, बुद्धे, संजय दुबे आणि क्रिएटिव्ह प्रोड्युसर अजित भुरे सर. आता मी झीच्या टीमला, झी स्टुडिओजच्या टीमला वरती आमंत्रित करते स्टेजवर. झी स्टुडिओचे business head Umesh Kumar Bansal sir, Zee studio मराठीचे business head Bhavesh Janavlekar, revenue आणि डिस्ट्रीब्युशन हेड गिरीश जोहर, तेही इथे उपस्थित आहेत. सगळेच इथे जमलेले आहेत. सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, भवेश सर तुम्हाला, की यावर्षी एक अत्यंत कमालीचा सिनेमा झी स्टुडिओजकडून आम्हाला मिळालेला आहे, आता थांबायचं नाही, नवीन दिग्दर्शक, नवीन विचारसरणी, परत दुसरा सिनेमाही तसाच, नवीन दिग्दर्शक, नवीन विचारसरणी, तर कसं वाटतंय अशा सिनेमांना सपोर्ट करायला, कसा एक्सपिरियन्स आहे?
मी उमेश बन्सल यांना विनंती करतो की त्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं.
Thank you for passing on the mic.
See, Marathi is something that we take very pride in, very high pride in. As Zee Studios and as Zee Network, we've always been pampered by the Marathi crowd, and we value that very much. This is one of those things which is culturally rooted. और क्योंकि ये कल्चरली रूटेड है, इसलिए हम लोगों का इसमें विश्वास बहुत है. अब आप लोगों के ऊपर है. Thank you everyone for coming in here, for giving us your time, and we hope that you like it. We like it very much. This project has been made with a lot of passion, a lot of energy, and all credit goes to the team standing here. We are the last entrant, but we are very happy to be a part of this. But thank you very much for all the support. Thank you again for your time, and we look forward to your feedback on the trailer and then the film as well.
Thank you, thank you so much sir. Ashok sir, तुम्ही अगदी अगदी.
मी 2 मिनटं घेतो. मला अजून आठवते पहिली मीटिंग जेव्हा झालेली आणि ते तिघे आलेले, मला वाटतं दोघे आलेले, ओंकार नव्हता, ओंकार नंतरच्या मीटिंगला आला. आणि ज्या पॅशनेटली म्हणजे मला सांगितलं की आम्ही एका महिन्यात चाललो आहे, म्हणजे शूट करतोय. म्हणजे मला कळलं नाही मग कशाला भेटायला आले. तेव्हा मला कळलं की आता आम्हाला डिसिजन घ्यायचा आहे की आम्ही ह्याचा पार्ट व्हायचा की नाही. दे वर काइंड इनफ की आम्हाला बोलावलं त्यांनी शूटवर आणि चांगला आदरातिथ्य झाला. पण म्हणजे 2 राऊंड झाले आमचे. मी सेकंड राऊंडला गेलो. माझी आधी जी टीम गेलेली त्यांनी मला सांगितलं की ज्या प्रकारे ज्या प्रोफेशनली जे होत होतं शूटला ते इतकं ऐकून मी एवढा इम्प्रेस झालेलो की मी पण आलो, मला पण बघायचं असं झालं ते. आणि मला वाटतं संध्याकाळपर्यंत सुजयने त्याच्या अनुभवाचा फायदा घेत प्रॅक्टिकली डील क्लोज केलेली, फोनवर बोललेलं असं झालेलं आहे. मला वाटतं आपण नेहमीच म्हणतो की आपल्या मातीतले सिनेमे व्हायला पाहिजेत. आपण साऊथकडे बघतो, OTTमुळे प्रेक्षकांचा एक त्यांची जी अभिरुची झालेली आहे ती जरा प्रगल्भ झालेली आहे आणि त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि ही टीम ही अपेक्षापूर्ती करतील असं मला खूप कॉन्फिडन्स आहे. चित्रपट आम्ही पाहिलेला आहे आणि म्हणजे मला आहे ना एक सांगावंसं वाटतं, मी मगाच म्हणजे हे उदाहरण देत राहतो की सचिन तेंडुलकर पाकिस्तानला गेलेला आणि त्याचं नाक फुटलेलं. सचिन तेंडुलकरचं पण नाक फुटतं असं मी म्हणतो, पण त्याने त्याच दौऱ्यावर अब्दुल कादिरला 4 सिक्सर मारलेले. सुबोध आणि टीम तो इतिहास रिपीट करणार त्या पिक्चरने असं मला खूप वाटतं.
Thank you. काय पाहिजे अजून, एवढे प्रोत्साहन देणारे जर शब्द मिळाले तर. Thank you sir, thank you so much.
तसं अजितचं आणि माझं क्रिएटिव्ह असोसिएशन कॉलेजपासून आहे. संजय मोहने इथे बसलेले आहे, आमचे सुबोध दळवी इथे बसलेले आहे. मला ज्या वेळेला, कारण मी स्वतः एक आंब्याचा व्यापारी आहे, त्यामुळे आम्ही जे दुसऱ्या दिवशी सडतं असे आंबे विकतो.
ही तर चिरकाल गोष्ट आहे, त्यामुळे ती विकायला काही सुजयला वेळ लागणार नाही याची मला खात्री आहे. आमच्या घराण्यामध्ये माझे वडीलपासून आजोबांपासून त्यांचं किंवा माझं म्हणणं सुजयला मी एकच सांगितलं मुलांना, ही तिन्ही माझी मुलं आहेत, की the best policy of marketing is to have a best product. आणि त्याप्रमाणे ज्यावेळेला यांनी मला सांगितलं की म्हटलं पहिल्यांदा मी यांना आडून तिडून बघायला बघितलं, म्हटलं शक्यतो लोककला, मगाशी महेशजींना मी सांगत होतो की शक्यतो लोककला असलेलं तुम्ही निवडा, कारण माझं करिअर लोककलेमध्ये गेलेलं आहे आणि लोककलेमध्ये दम आहे. हे मी मंगलगाणी करताना त्याला आता 38 वर्ष झाली, त्यावेळी मी बघितलं आणि सुजय म्हणाला नाही नाही सुबोधने चांगलं लिहिलं आहे. चांगलं लिहिलं आहे म्हणजे काय लिहिलं आहे? आणि मग तुम्हाला मी सांगतो, मी हा चित्रपट अजून बघितलेला नाही आहे, पण सुबोधने ज्यावेळी मला तो सांगितला ना त्यावेळी मी संपूर्ण चित्रपट बघितला. आणि मी तिघांनाही प्रॉमिस केलं की म्हणजे पैसे उधळू नका, पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका. थोडे जास्तच खर्च केलेत त्यांनी, तो भाग वेगळा. पण गंमत अशी आहे की मला असं वाटतं, म्हणजे सुजय जे मला नेहमी सांगतो की पहिल्या मजल्यावरती, मग दुसऱ्या मजल्यावरती, मग तिसऱ्या मजल्यावरती, यांचा हुरूप जो आहे ना तिघांचा, हा दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, रवी काळे, ह्या सगळ्या मंडळींनी आमचा माझा खास मित्र, यांनी सगळ्यांनी तो हुरूप वाढवलेला आहे. विजय केंकरेसारखा माणूस ज्या वेळेला सांगतो की अरे काय पिक्चर बनतंय, त्यावेळी आम्हाला आमच्या फायनान्सला धोका नाही एवढं तरी कळतं. <laughs> किंवा भरत जाधव मला मध्ये नाटकासाठी भेटला, अरे काय काय अशोक काय टेकिंग केलंय, काय अमका काय एफर्ट्स घेतलेत. तेव्हा मला असं वाटतं की हा चित्रपट सुपर डुपर हिट आहे हे असं मी आज सांगतो. पहिला सांगणारा मी माणूस होतो हे इतिहासात नोंद व्हावी म्हणून मी सांगतोय, कारण इथे सगळी सुपर डुपर हिट माणसं बसलेली आहेत.
क्या बात है, thank you.
आज कोइन्सिडन्स असा आहे की महेश मांजरेकर यांचा निदान पिक्चर चौरंगच्या ऑफिसमध्ये सुरू झालं आणि आज आमच्या चित्रपटासाठी आम्ही महेश मांजरेकर आमच्यासोबत आहेत पहिल्या पिक्चरसाठी. हा एक विशेष योगायोग आहे. संजय मोने, अजित भुरे वगैरे आम्ही तर कॉलेजपासून एकमेकांशी क्रिएटिव्हली असोसिएट आहोत. आमची मैत्री काय शिळोप्याच्या गप्पाची कधीच नव्हती, नेहमी क्रिएटिव्हच होती. तेव्हा मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तुमचं सगळ्यांचं सहकार्य, मगाशी सुजयने सांगितलं ते अगदी करेक्ट आहे. एवढी बॉन्डिंग टीम आहे ना आताच्या नवीन पिढीमध्ये दिसत नाही. कोणीतरी कर्मचारी आहे, कोणीतरी एडिटर आहे, कोणीतरी हा आहे, म्हणून ते सगळे बॉन्डिंग नाही आहेत. हे कलाकार सुद्धा इतके बॉन्डेड झाले जातात ह्या प्रॉडक्शनशी आणि ओशन फिल्मशी. मला तुमच्या तिघांचा अभिमान वाटतो. आता या वेळेला आपण काय 15 कोटीची, म्हणजे मला 15 कोटी सांगितले ना म्हणून मी सांगतो, माझ्याकडून घेताना 15 कोटी पुढच्या.